उद्धव ठाकरे यांनी जालनेकरांची मागितली माफी. छत्रपती संभाजीनगर येथून डॉ.कल्याण काळे यांना निवडून देण्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आवाहन. डॉ.कल्याण काळे यांच्या प्रचार सभेस जालना येथे येऊ न शकल्याने उद्धव ठाकरे यांनी जालनेकरांची मागितली माफी. काल शुक्रवारी शिवसेनेचे सर्वेसर्वा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सभेचे जालन्यात आयोजन करण्यात आले होते. मात्र खराब हवामानामुळे उद्धव ठाकरे जालन्यात येऊ शकले नाही. त्यांनी संभाजीनगर येथूनच जालन्याचे उमेदवार डॉ.कल्याण काळे यांना मतदान करण्याचे आवाहन केले. छत्रपती संभाजीनगर येथील सभेच्या सुरुवातीलाच त्यांनी जालनावासियांची माफी मागून महायुतीचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांचा खरपूस समाचार घेतला.
विजय आपला होणार म्हणजे होणारच. आज दुपारी खरं म्हटलं तर मी जालनाला जाणार होतो, पण तुम्हाला सर्वांना कल्पना आहे, कार्पेट वगैरे सगळं भिजलंय, तुम्ही पण बसलात तिकडे चिखल आहे, निघणार तेवढ्यात पाऊसच सुरू झाला आणि हेलिकॉप्टरवाला पायलट म्हणाले, साहेब अशा या वातावरणात उडणं कठीण आहे, अशक्य आहे. म्हणून मी पहिल्या प्रथम जालनाकरांची माफी मागतो, कारण मी कधी एखादा शब्द दिला का मी मागे फिरत नाही. आणि आजची ही आपली सभा जी आहे ती आपल्या खैरे साहेबांना विजयी करण्यासाठी जशी आहे तशीच जालनाच्या कल्याणरावांना सुद्धा विजयी करण्यासाठी आहे. आणि जालनामध्ये जाऊन मी बोलणार होतो ते थोडंसं इथे बोलून आपल्या दोन्ही जागांचा आणि जेवढ्या काही जागा आता राहिल्या आहेत त्या महाविकास आघाडीच्या त्या विजयी करण्यासाठी मी तुम्हाला आवाहन करतोय. मी जालन्यात जाऊन बोलणार होतो की 5 टर्म म्हणजे किती वर्ष झाली, 25, आयुष्यातली 25 वर्ष एका व्यक्तीला तुम्ही निवडून देतात. आणि वृत्तपत्रात मी बातमी वाचली की जालनामध्ये काही मतदान कार्ड ही कचऱ्याच्या पेटीत सापडली. मला असं वाटलं की बहुतेक मतदारांनी विचार केला असेल की मतदान करायचं कशाला, 5 टर्म आपण निवडून दिलंय, आता जालनामध्ये काही प्रश्नच शिल्लक राहिलेले नाहीत. म्हणजे सकाळी नळ उघडला काही सकाळी 7 ते 10 दूध येतं, 10 ते 12 पाणी. आता इथला विचार करायला पाहिजे की इकडे आपल्या समोर जो गद्दार उभा आहे त्याचा नळ उघडला तर काय येईल.
मग तुम्हाला दारूवाला पाहिजे की पाणीवाला पाहिजे? आणि जालना सगळं सुधारलं असणार, काही प्रश्न शिल्लक राहिले नसणार. पण एकूण जर विचार केला तर ही 25 वर्ष गेली फुकट, मोदींची 10 वर्ष गेली फुकट. आता जालनाकरांनी रावसाहेबांना विचारलं पाहिजे, आता तरी जालना झालं, खूप दिलं तुम्हाला, आता जा बाबा एकदाचे. आता आमचा कल्याणराव तिकडे पाहिजे, कारण आता आम्हाला कल्याण करायचंय जालनाचं. झालंय असं की महाराष्ट्राने मोदीजींना झुकवलेलं आहेच, महाराष्ट्राने झुकवले आणि मला माझ्या महाराष्ट्राचा अभिमान आहे.